आजचा आपला 26 जानेवारी म्हणजे सावली मैदानासाठी आता आपला सोन्यात तयार होत आहे. बघा कशा पद्धतीने आता त्याचे आपण आंघोळ करून घेतो, त्याच्यानंतर आपण सजावट देखील करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी MAHESH MHANERA तुमचा सर्वांचा स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही माझ्या मागे बघून समजलेच असाल की आपण आता कुठं आलेलो आहोत. बरोबर, आपण आता सोनारपाड्याला आलेलो आहोत. आणि सोनारपाडा बोलला तर सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव येतं, Sonya 5050. सो चला आता मी तुम्हाला गोठा वगैरेवर एक आपण झलक मारूया आणि सोन्याची आंघोळ वगैरे आता करत आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. बघूया कशा पद्धतीने सोन्याची फिटनेस वगैरे आणि त्याच रुबाबात तो आता पण दिसतोय का. तर आता बघा सोन्याला घेऊन जात आहेत, त्याच्यात आंघोळ वगैरे करणार आहे. आणि आता पण त्याच रुबाबात आणि त्याच जोशात आपल्याला दिसतोय Sonya 5050. कसं आहे एकदम देखणं असं हत्यार आपलं. तर आपण त्याची आंघोळ वगैरे करणार आहे. बघा नेहमीच त्याची नजर कॅमेरावर असते. तर धरमदा टाप बांधताना आपण बघतोय, कारण की बैलाची कोणती पण कामं असतील आपले पोरं वगैरे सर्व जवळच असतात. जसं धरमदा झाला आणि भरपूर सारे मित्रमंडळी देखील असते, ते देखील आता थोड्याच वेळात येतील. आणि आपल्या अंजूरगावहून आलेले पित्याचं देखील आहे, इथं मया देखील आहे. त्यांना देखील आवड आहे आपल्या बैलगाडाची आणि त्यांचा जीव देखील आहे आपल्या सोन्यावर, म्हणून ते इथं गोट्यावर येत असतात भरपूर वेळा. आणि आपलं देखणं असं हत्यार आपण समोरच बघतोय. आता आपण थोड्याच वेळात त्याची आंघोळ देखील करणार आहोत.
गरम पाणी घे आता.
आपला सोन्या बोलला तर त्याचा गोठा तर आता सर्वांना माहीतच असेल, कारण की सकाळी सकाळी त्याला बाहेर वगैरे बांधलेलं असते. आणि गोठ्यामध्ये कोण आहे का बघूया. तर सध्या कोणता नंदी आपल्या गोठ्यामध्ये दिसत नाही. आता आपल्या सोन्याला आंघोळीला तिथं घेऊन गेलेला आहे. सो चला आता तिथं जाऊया सोन्याजवळ. आता आपण सोन्याची आंघोळ करूया.
साबण घेतली, साबण ते
बघा अशा पद्धतीने मशीन आहे ज्याने आपला धरमदा आंघोळ करते आणि तो पण एकदम शांतीने एन्जॉय करत आहे.
माशांची साबण.
कसं आहे हत्यार.
เออ
आजचा आपला 26 जानेवारी म्हणजे सावली मैदानासाठी आता आपला सोन्या तयार होत आहे. बघा कशा पद्धतीने आता लगेच आपण आंघोळ करून घेतो, त्याच्यानंतर आपण सजावट देखील करणार आहोत. आणि त्याच रुबाबात आपल्याला दरवर्षीप्रमाणे सोन्या आपल्याला मैदानात दिसणार आहे. तर सर्व चाहत्यांनी ह्याची अपडेट घ्यावे आणि मैदानात यावे, कारण सोन्या आता थोड्याच वेळात आता मैदानात पोहोचणार आहे. तर बघा कशा पद्धतीने आता सोन्याची आंघोळ वगैरे चालू आहे. आणि तर सोन्या आपला अजून पण पायामध्ये नंगच आहे. हे बघा मित्रांनो, त्याला उभा राहायला पण थोडीशी दुखापत होत आहे सोन्याला, खूप त्याला त्रास होत आहे उभा राहायला पण, तर त्याच्या पण काळजी घेता. तर मित्रांनो, सोन्याला उभा देखील राहायला अजून भरपूर त्रास होत आहे. तर बघू आता, दादांनी तर बोललेले आहेत की त्याची तब्येत ठीक नाही, म्हणजे त्याला उभा राहायला खूप त्रास होतोय, तर म्हणून आपल्याला आता मैदानात तो दिसणार नाही. तर बघा इथं आता सोन्याची आताशीच आंघोळ झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे त्याची नजर आपल्या कॅमेऱ्यावर आहे. तर इथे दादा आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव अरविंद मोरे.
कुठले आहेत आपण?
मी इथलाच आहे. मी सोन्याचा लय मोठा फॅन आहे. कुठलं बी शर्यत असो, मी येत असतो, दादासोबत जात असतो. हे आम्ही माझे भावासारखेच आहेत. मला हे कधी पण बोलवतात की आपल्याला न्यायचं आहे सोन्याला. आम्ही सोबतच जात असतो गाडीमध्ये. बबन मामा येतील, मी सोबतच जाऊ. आता त्याची आंघोळ वगैरे झाले.
कसं वाटतंय की आंघोळ केल्यानंतर?
आंघोळ एकदम मस्त छान दिसतोय आता. त्याला थोडंसं सजवेल बिजवेल.
कारण की आपण नेहमीच बोलत असतो की देखणं हत्यार म्हणून सोन्याला ओळखलं जातं. बघा मित्रांनो, त्याचंच एक रूप आपण समोर बघतोय. तर मित्रांनो, तुमच्याकडे एक महत्त्वाची अपडेट आहे. आता अशीच आपण सोन्याची आंघोळ वगैरे बघितली, पण आज आपल्याला मैदानात Sonya 5050 दिसणार नाही सावली मैदानात, कारण की त्याच्या पायामध्ये दुखापत आहे. आताशीच मी जयेश दादांशी बोललो, तर ते सांगतात की त्याच्या पायामध्ये दुखापत आहे, त्याला उभा राहायला भरपूर त्रास होतोय, मग बैलाची काळजी घेता आज मैदानात आपल्याला Sonya 5050 दिसणार नाही. सो सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी की मैदानात आज सोन्या वगैरे येणार नाही. तर तुम्हाला मी सकाळी सकाळी सोन्याची आंघोळ वगैरे दाखवलेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मग व्हिडिओला एक लाईक होऊन जाऊन दे.